शेतात खत टाकताना विजेच्या तारेला स्पर्श, शेतकऱ्याचा मृत्यू, महावितरणच्या गलथान कारभारामुळे बळी गेल्याचा आरोप. कोवाड तालुका चंदगड येथील बाबू विठोबा वांद्रे वय अठ्ठावन्न या शेतकऱ्याचा विजेच्या तारेचा स्पर्श झाल्यानं जागीच मृत्यू झाला. गुरुवारी दुपारी शेतात खत टाकत असताना ही दुर्घटना घडल्याचं पोलिसातून समजतंय. चंदगड पोलिसात याबाबत अर्जुन वांद्रे यांनी फिर्याद दाखल केली आहे. शुक्रवारी सकाळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आला. नातेवाईकांनी वांद्रे यांचा मृतदेह महावितरण कार्यालयासमोर नेऊन ठेवलाय. यावेळी ग्रामस्थांची त्या ठिकाणी गर्दी झाली आहे. केवळ महावितरणच्या गलथान कारभारामुळे वांद्रे यांचा बळी गेल्याचा आरोप होतोय. नुकसान भरपाईची लेखी हमी नातेवाईकांना मिळाल्यानंतरच मृतदेह तेथून हलवण्यात आला आणि त्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बाबू विठोबा वांद्रे तांबळ नावाच्या शेतात भाताला खत टाकण्यासाठी गेलेले होते. त्यांना विजेच्या तुटलेल्या तारेचा अंदाज आला नाही आणि त्यांचा स्पर्श तुटलेल्या तारेला झाला. त्या दिवशी रात्री आठ वाजेपर्यंत वांद्रे हे त्यांच्या घरी पोहोचले नाहीत म्हणून नातेवाईकांनी त्यांची शोधाशोध केली. शेतात नातेवाईकांना वांद्रे यांचा मृतदेह आढळला. अन्वेषणसाठी चंदगडहून तातोबा गावडा.